नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोल्हापूरची स्टाईल आहे जगात भारी, रावांसोबत करेन आता पंढरपूरची वारी. कोल्हापुरात आहे महालक्ष्मी देवीचे स्थान, रावांचे नाव घेताना मला वाटतो अभिमान. कोल्हापूरकरांचा करू नका नाद, रावांचे नाव घेते आता घालू नका वाद. कोल्हापूरला फेमस आहे तांबडा पांढरा रस्सा, रावांचे नाव घेताना बसला माझा घसा. कोल्हापूर म्हणजे शत छत्रपती शाहू महाराजांचे स्थान, रावांचे नाव घेताना वाटतो मला अभिमान. कोल्हापूरला लाभली आहे पंचगंगा नदी, रावांचे नाव घेते बोलू नका कोणी मधी. धन्यवाद.